या ठिकाणी पूज्य भंतेंचं स्वागत आदरणीय पगारे गुरुजी आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांना मी विनंती करतो की त्यांनी भंतेजीचं या ठिकाणी एक चिवर दान करून आणि पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं.
भिक्खू संघाला चिवरदान आणि भिक्खू संघाचे स्वागत होत आहे. आपण सुद्धा या चिवरदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वांनी हात जोडायचा आहे. सर्वांनी हात जोडून बसा. बोला बाबा. इमं भिक्खू संघस्स चिवरं दानं देमं. दुतियंपि ततियंपि इमं चिवरं भिक्खू संघस्स दानं देमं. भंतेजी, आम्ही आमच्या दीर्घ सुखासाठी पुण्यकर्म म्हणून आमच्या परिवाराकडून भिक्खू संघास चिवरदान देत आहोत. या चिवरदानाचा स्वीकार करावा असे आम्ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा विनंती करतो. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā hontu, gacchantu devatāgatā. Sabbe buddhā balappattā, paccekānañca yaṃ balaṃ, arahantānañca tejena, rakkhaṃ bandhāmi sabbaso. बोला साधू, साधू, साधू. वंदन करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
यानंतर जी मंडळी धार्मिक सहलीसाठी जी गेली होती त्यांचा सत्कार समारंभ आपण या ठिकाणी करणार आहोत. जे धार्मिक सहलीला गेले होते त्यांना विनंती आहे की आपल्याकडची यादी माझ्याकडे द्यावी.
कोणाच्या हस्ते करायचं मला सांगा.
प्रिय सज्जनांनो, या धम्मसहलीमध्ये बुलढाणा जिल्ह्यामधून आमचे श्रद्धावान बौद्ध उपासक या धम्मसहलीमध्ये सहभागी झाले होते. आमचे आदरणीय जाधव बाबा, ते जाधव बाबा आणि जाधवआई यांना मी सूचना करतो की आपण समोर यायचं आहे. आपला सत्कार पगारे परिवाराच्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. नामदेवराव पगारे, आयुष्यमान नामदेवराव पगारे यांना सूचना आहे की आमच्या या जाधव बाबांचं आणि जाधव आईंचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. बाबांच्या हे दोघं जण या ठिकाणी या धम्मसहलीमध्ये सहभागी होते. इकडे बघा, हे जोडी बघा, जोडी.
या इकडे.
या दोघांनी यांच्या गावामध्ये जवळपास 15 ते 20 लाख रुपये खर्च करून एकट्याने कोणाच्याही 1 रुपया न घेता अतिशय सुंदर बुद्धविहार बांधलं. त्यामध्ये सुंदर अशी भगवंताची मूर्ती बसवली. भिक्खूंना राहण्यासाठी त्या ठिकाणी एक रूम बनवला आणि विहारामध्ये जवळपास 6 कॅमेरे बसवले. पूर्ण खर्चातून 1 रुपया न घेता आदर्श कुटुंब आहे ते. यांनी स्वतःच्या दानातून सुंदर असं बुद्धविहार त्या ठिकाणी निर्माण केलं आहे. आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी पुष्पहार देऊन त्यांचा सन्मान करत आहेत. टाका गळ्यामध्ये, टाका. म्हणा साधू, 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 साधू. त्यानंतर आमचे औरंगाबाद रमानगरला राहणारे आमचे पगारे साहेब, पगारे साहेबांचं सुद्धा या ठिकाणी पगारे परिवाराकडून स्वागत होईल. हे साहेब सुद्धा धम्मसहलीमध्ये सहभागी होते. अतिशय खूप त्यांनी छान असं त्यांच्या घरवाल्या सुद्धा आलेल्या आहेत. त्यांना सुद्धा या ठिकाणी नाही का, मला वाटलं जोडीन आले काय की. आयुष्यमान रामकृष्ण पगारे, रामकृष्ण पगारे यांना सूचना आहे की आपण या साहेबांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. रामकृष्ण पगारे. आयुष्यमान विठ्ठल पगारे, विठ्ठल पगारे यांना सूचना आहे की आपण समोर येऊन या साहेबांचा या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. या बाबांनी खूप छान धम्मसहलीमध्ये आचरण ठेवलं. खूप छान पद्धतीने त्यांनी 20 दिवस घालवले धम्मसहलीमध्ये. प्रत्येक स्थळाला अतिशय श्रद्धेने त्यांनी भेट दिलेली आहे. प्रत्येक स्थळाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत होत आहे. म्हणा साधू, साधू, साधू.
त्यानंतर औरंगाबाद या ठिकाणी वास्तव्याला असलेले स्वामी विवेकानंद कॉलनीमध्ये असलेले आमचे मोहनराव हिवाळे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका गयाबाई हिवाळे, मोहनराव हिवाळे आणि गयाबाई हिवाळे या दोघांनी सुद्धा धम्मसहलीमध्ये सहभाग नोंदवला. या बाबांनी त्या सारनाथ या ठिकाणी अगदी शपथ घेतली की मी माझं पूर्ण लाईफ पूर्ण नशेमध्ये घालवलं, परंतु आजपासून मी नशा करणार नाही. सारनाथला बाबांनी जे दारू सोडली ते आजपर्यंत त्यांनी दारूच्या थेंबला हात नाही लावला त्यांनी. आणि अमोल पगारे यांना मी सूचना करतो की आमच्या हिवाळे बाबांचं आणि हिवाळे यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
चांगला काढ नाही आता फोटो.
धम्मसहलीमध्ये या बाबांनी फार मोठा निर्णय घेतला, नाहीतर बाबाचं पूर्ण आयुष्य तर पिण्यामध्ये गेलं, पण मृत्यू पण पिण्यामध्येच गेला असता. परंतु आज ते आदर्श जीवन जगत आहे. त्यांनी दारू सोडल्यामुळे ते आज आपल्याला दिसत आहेत, नाहीतर बाबांची आणखी याच्यापेक्षा हालत खराब दिसली असती. असे आमचे हिवाळे बाबांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी अलकाबाई पोळ, अलकाबाई पोळ, अलकाबाई पोळ यांनी सुद्धा या धम्मसहलीमध्ये 20 दिवस सहभाग नोंदवला होता. आयुष्यमान पंडित पगारे, लक्ष्मीबाई पगारे, लक्ष्मी पगारे, लीलाबाई पगारे, लीलाबाई पगारे या आईंना या ठिकाणी सूचना आहे की आमच्या या धम्मसहलीमध्ये ज्यांनी 20 दिवस घालवले अशा आमच्या अलकाबाई पोळ यांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करावं. त्यानंतर शशिकलाबाई जाधव, खरं तर त्या लेखबाळ याच गावच्या आहेत, याच गावच्या लेखबाळ आहेत आणि आमच्या धम्मसहलीमध्ये सहभागी झाल्या. जेव्हा इथून पगारे बाबा बसले तेव्हा गाडीमध्ये ओळख झाली आणि त्यांना तेव्हा माहीत झालं की माझ्या माहेरातले सुद्धा या धम्मसहलीमध्ये उपासक सहभागी झाले म्हणून. तेव्हा शशिकलाबाई जाधव या बऱ्यांनी बरेच वर्ष मुंबईला वास्तव्य केलं. आता हडको सिद्धार्थनगरच्या बाजूला बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ त्या वास्तव्याला आहेत आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी साहेबराव साळवे, साहेबराव साळवे, साहेबराव साळवे, नंदाबाई साळवे, नंदाबाई साळवे, टाका गळ्यामध्ये टाका, म्हणा साधू साधू साधू. त्यानंतर आयुष्यमान प्रकाश दादा पगारे, प्रकाशराव पगारे, आत्माराम बिरारे, आत्माराम बिरारे बाबा, आत्माराम बिरारे हे बाबा सुद्धा या धम्मसहलीमध्ये 20 दिवस सहभागी झाले होते. त्यांचं सुद्धा या ठिकाणी दीपक पगारे, दीपक पगारे यांना सूचना आहे की आपण स्टेजकडे येऊन आत्माराम बिरारे या बाबांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन त्यांचा स्वागत करायचं आहे. आत्माराम बिरारे.
मी माफी मागतो, बिरारे साहेबाचा माझ्याकडे फोन नंबर नव्हता, तरी पण आपण इथे आलात याबद्दल धन्यवाद देतो आणि आभारी आहे.
त्यानंतर आयुष्यमान पंडितराव दांडगे, पंडितराव दांडगे यांचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं धम्मसहलीमध्ये सहभाग घेतल्यामुळे त्यांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत केलं जाईल. आयुष्यमान विकास पगारे, विकास पगारे यांना सूचना आहे की आमचे पंडितराव दांडगे बाबांचा या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. विकास पगारे, विकास पगारे यांना सूचना आहे की आपण दांडगे बाबांचा या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. त्यानंतर कलावंताबाई हिवाळे, कलवंताबाई हिवाळे या आईंचा सुद्धा या ठिकाणी बाबा आले नाही का? या आईंना, या आई जेव्हा सीट बुक करायला गेलो तर आईनं सांगितलं म्हणे भंतेजी माझ्या पाठीमागे बकऱ्या आहेत म्हणे काय करावं, गाय आहे म्हणे काय करावं. पण आईनं गाय दुसरी दिले दुसऱ्याच्या हवाली करून, बकऱ्या दुसऱ्याच्या हवाली करून दिल्या आणि बुद्धगयेला आल्या आमच्या आई. तेव्हा यांचं सुद्धा या ठिकाणी लताबाई निकाळजे, लताबाई निकाळजे यांना सूचना आहे की आमच्या हिवाळे आईंचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. आयुष्यमान भास्कर इंगळे, भास्करराव इंगळे यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत केलं जाईल. भास्करराव इंगळे आणि इंगळे आई.
या आईंचं बघा तिकीट बुक करताना म्हणे भंतीजी मक्का काढायची राहिली, नंतर काय काय शेताचे अनेक प्रॉब्लेम सांगितले, पण त्यांनी हिंमत मारली, काही राहिलं ना शेतामधलं, बरोबर सारं पीक पिकाच्या ठिकाणी राहिलं. यांची बुद्धगया होऊन गेली. आमचे इंगळे बाबा आणि इंगळे आई यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत केलं जाईल. आयुष्यमान दीपक पगारे आणि जयमाला दीपक पगारे हे दोघ जण या ठिकाणी इंगळे बाबांचा आणि इंगळे आईंचा या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करतील. आणि त्यानंतर आयुष्यमान साहेबराव साबळे यांनी 20 दिवस गाडीमधल्या लोकांना गाणे बोलू बोलू लोकांना अगदी खुश ठेवलं. त्यांनी छोटा स्पीकर सुद्धा घेतला होता सोबत. असे गायक आहेत ते, आज पण तुम्हाला गाणं म्हणून दाखवणार आहेत ते, खूप छान गाणे बोलतायत ते. त्यांचं सुद्धा या ठिकाणी विकास राहुल पगारे, विकास राहुल पगारे यांना सूचना आहे की साहेबराव साबळे यांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत केलं जाईल. मला वाटतं या ठिकाणी जवळजवळ बुद्ध घेऊन आलेल्या उपासकांचं या ठिकाणी स्वागत जवळजवळ आटपत आलेलं आहे. कोणी जर आपल्यापैकी आज जर बुद्धगयेला आला असेल, त्यांचं नाव इथे कागदावर आलं नसेल, हा आपल्या गावच्या पगारे बघा, पगारे ताई, संगीताताई पगारे आपल्या गावच्या, त्या सुद्धा बुद्धगयेला आमच्या धम्मसहलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यांनी पण खूप छान गीतं बोलले आणि खूप छान राहिल्या त्या. त्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप छान या ठिकाणी मागे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यांच्या कार्यक्रमाला जपानचे धर्मगुरू सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते त्यावेळेस. तेव्हा संगीताताई पगारे आमच्या पुऱ्या धम्मसहलीमध्ये सरपंच सरपंच म्हणून त्यांचं पुऱ्या गाडीमधले सरपंच झाल्या होत्या त्या. आणि त्यांचं नाव सरपंचच, आम्ही सारे लोक त्यांना संगीता पगारे कोणी ओळखणार नाही धम्मसहलीमधले, पण सरपंच बाई म्हटलं तर त्यांना ओळखेल कोणी. आणि मग आमच्या संगीताताई पगारे यांचं सुद्धा या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत केलं जाईल. त्यांनी समोर यायचं आहे. त्यांनी सुद्धा धम्मसहलीमध्ये सहभाग घेतला होता. छायाबाई मस्के, छायाबाई आरके, छायाबाई आरके या आईंना सूचना आहे की आमच्या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या आमच्या संगीताताई पगारे यांचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करायचं आहे. आरके आई. या ठिकाणी सुखदेवराव पगारे बाबा यांच्या इथे ज्या काही सुनबाई बसलेल्या आहेत आणि बाबांच्या मुली, त्यांना समोर यायचं आहे. इथे समोर उभं राहा या.
या, हे फुलं घ्या. या, आणखी कोण आहे परिवारातलं? बाबांच्या नाती, बाबांच्या नाती, नाती, बाबांचा खूप मोठा परिवार आहे.
राहा.
घ्या फुलं घ्या. इकडे लक्ष द्या. जे जे उपासक बुद्धगयेला आले होते त्यांचं या ठिकाणी पगारे परिवाराच्या वतीने स्वागत केलं. परंतु या कार्यक्रमाला जे आलेले आहे सर्वांचं या ठिकाणी पगारे परिवाराच्या वतीने स्वागत होणार आहे. सर्वांनी फुलांचा वर्षाव करून सर्वांचं स्वागत करायचं आहे. तुमच्या हातातले फुलं पाठीमागच्या माणसापर्यंत गेले पाहिजे, असं फुलं फेकायचे बरं सर्वांनी. हा चला म्हणा साधू. फुलं फेका, साधू फेका लांबपर्यंत, लांबपर्यंत. साधू साधू साधू. भगवान बुद्धाचा. नाही नाही, आवाज नाही तुमचा, तुमचा आवाज भोकरदनला गेला पाहिजे. भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, धम्मध्वजाचा, भिक्खू संघाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, उपासक उपासिका संघाचा. असो, अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण बुद्धगयेमध्ये धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या उपासक उपासिकांचा आणि या धम्मसहलीमध्ये सहभागी झालेल्या उपासक उपासिकांचा या ठिकाणी पुष्पवर्षाव या ठिकाणी स्वागत केलेला आहे. या ठिकाणी आपल्या गावातील एक प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. भानुदासराव पिसे गुरुजी, भानुदासराव पिसे गुरुजी या सर्व बाबा त्यांना बाबा म्हणतात. असे पिसे बाबांचं या ठिकाणी, गुरुजींचं या ठिकाणी आयुष्यमान सुनीलराव पगारे, बाबांना थोडं चालता येत नसल्या कारणाने सुनीलराव पगारे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं या ठिकाणी स्वागत करतील. आपल्या या विरेगावमधले ते ज्येष्ठ नागरिक आहेत आणि सर्व त्यांना आवर्जून बाबा म्हणतात. ते सर्वांचे बाबा या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी सुनील पगारे हे पुष्पहार देऊन स्वागत करतायत. आपण सर्वांनी टाळ्यांचा गजरा करून त्या बाबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
त्यानंतर आयुष्यमान डॉक्टर खरात, डॉक्टर खरात यांचं सुद्धा या ठिकाणी पगारे परिवाराच्या वतीने पुष्पहार देऊन स्वागत होईल. डॉक्टर खरात साहेबांचं या ठिकाणी पगारे परिवाराकडून पुष्पहार देऊन स्वागत केले जाणार आहे. डॉक्टर खरात यांचं या ठिकाणी पगारे परिवाराकडून पुष्पहार देऊन त्यांचं सन्मान, गौरव, सत्कार करण्यात येत आहे. टाळ्या वाजवून स्वागत करा त्यांचा, खरात साहेबांचा. खरात आई आलेले आहेत म्हणतात. खरात आई, खरात आई कुठे आहेत? खरात आई उभे राहा, या म्हणा समोर, या म्हणा समोर या. लक्ष्मीबाई पगारे, लक्ष्मी पगारे या खरात आईंचं या ठिकाणी पुष्पहार देऊन स्वागत करतील. खरात आई समोर या, समोर या, स्टेजवर या. चालता येत नाही का? बरं बरं बरं, चालता येत नसेल तर आमच्या पगारे ताई समोर येतील तिकडे. ते म्हणतात ना, हिम्मत की किंमत होती तर हिम्मत केली त्यांनी म्हणून काय आला बरोबर. या समोर या, या. हा टाका, गळ्यामध्ये टाका. म्हणा साधू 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 साधू. अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण बुद्धगयेला आलेल्या उपासक उपासिकांचं आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांचं तर यानंतर पुढील जो काही कार्यक्रम होईल.